जय श्रीराम मित्रांनो, आज ब्लॉग दुसरा. आपल्याला जायचं आहे, दुकानचा माल आहे, दुकान आहे तर माल नाही. तर मित्रांनो, मी निघतो माल आणायला दुकानून डायरेक्ट नदीला. आपण पोहोचलो नदीला. आता आपल्याला टर्न घेतला, सनसन गाडी पळली. पळलीच्या नंतर आपल्याला आला दुधनवाडीची पाटीन. दुधनवाडी दुधनवाडी सरली बघा आता. नाही तर मी दुधनवाडीच्या बाहेर कव्वा निघालो की काय नाही मला पताच नाही. मग काय आलो बाहेर. आता बजरंगबलीचं घर दिसलं वाटतच आपल्याला. तुम्हाला तर माहीत आहे, बजरंगबली म्हणलं तर विषयच नाही, पाया तर पडावंच लागतात. पाया बिया मस्त लगे पडून घेतलो नंबर एक. लगे घंटी बिंटी वाजवलो. आधी राऊंड मारावं म्हणलो, नंतर जाऊ डबल एकदा पाया पडाय. पाया बिया पडलो, सेल्फी घेतलो बजरंगबली संग. देवाच्या घरी म्हणल्यानं काय काहीतरी मागूनच बाहेर निघा. आपलं दुसरं काय राहते, सबस्क्राईब वाढू दे देवान, काय व्ह्यूज बिव्यूज जाऊ दे, थोडेफार गेले तरी बकळ झाले. मग काय निघालो बाहेर एवढं म्हणून आपली गाडी होती धनु. पुढं समोर गेलतो की भाऊची एक गाडी दिसली, पंक्चर होती वाटाले. बघलो त्याला, बोललो भाऊला. आणि अडचणी दिसले की आपल्याला लई माया येते, आधी विचारा वाटते काय झालं काय नाही कसं झालं. भाऊला विचारलो, बघू शकता तुम्ही.
बरोडा, नांदेड.
नांदेड जेव्हा येऊ द्या. भाऊला विचारलो काय मदत लागते काय, भाऊ म्हणला नाही. तर मी निघालो हायवेला डायरेक्ट. हायवेला आपल्याला टाकायचं होतं पेट्रोल. मग काय घेतलो आपली गाडी 180च्या स्पीडनं पेट्रोल पंपाच्या समोर डायरेक्ट लावलो पेट्रोल पंपाच्या समोर. आणि मामा टाका म्हणलो पेट्रोल. मामा म्हणला केवढ्याच टाकू? मी म्हणलो 1000 रुपयाचं टाकून द्या बघा. मामाला येऊ लागली वाटायला झोप, डोळे बिळे चोळ लागला आणि मामानं लावलं नोजल आणि टाकला 1000 रुपयाचं पेट्रोल. मी निघालो मग रोडला आपला आपलं वाटायलाच होतं आपल्या मित्राचं दुकान, तिथं मस्त लगे डोसा वडापाव. मी म्हणलो आता काहीतरी खावावं गड्या, मित्राच्या दुकानला आल्या आणि मित्राला काहीतरी बुडवावंच लागते. मग काय मित्र म्हणला व्हिडिओ व्हिडिओ कर नको. मी म्हणलो विषय आहे का, व्हिडिओ तर बनवावंच लागते, व्हिडिओ बनल्याशिवाय कसं काय. मित्राचा डोसा आलता आणि मी बनवायला लागलो व्हिडिओ. मेन काम तर विसरलंच होतं, आपल्याला घ्यायचा होता किराणा. आपल्या मी निघालो किराणा घ्यायला आणि मग गेलो किराणाच्या दुकानावर. किराणा बघू शकता आपला विजय शावकारचा किराणा. मामा म्हणला लईच भारी क्वालिटी आली, मला पण घे ना. मी म्हणलो मामा तुम्हाला घेतो, घ्या बघा. म्हणला मी बी तुझे व्हिडिओ इंस्टावर बघतो, मला बी घे. <laughs> मामा म्हणला मी बी घेतलो मग मामाला. दुसरं काय, भाऊ बी बघू लागला माझ्याकडंच काय करायला की काय नाही की. मग भरला माल मस्त लगे गाडीला लावणार होतो. बघू शकता विजय शावकारचा बाहेरून किराणा. बिल बिल केलं तर माल बिल घ्यायचा होता. भाऊ आला तिकून, आता पोतं घेऊन येते भाऊ. पोतं घेऊन आला भाऊ, मस्त टाकला गाडीवर, लावला सगळा माल बांधला नंबर एक लगे. बघू शकता आपली गाडी कशी टच भरली. वातावरण टाईट भाऊ, विषय काय. मोटरसायकलवर इतका माल घेऊन जाणं काय जोक आहे काय? अरे गावरान तडका आहे भाऊ, विषयच नाही. बघ गाडी कशी तोंडवरी करायली. वातावरण बघून पाणी चालू चालू झालं तर गाडी लावली आपल्या दुसऱ्या भाऊच्या दुकानावर. भाऊ म्हणला गाडी लावू नको. भाऊ म्हणला गाडी लावायची जागा नव्हे. मी म्हणलो भाऊ लावू दे की यार, कुठं लावू गाडी, मालचक भिजून जाते साखर आहे. नको जमच ना. भाऊ म्हणला गाडी लावाय जमना. मग दुसऱ्या दुकानावर येऊन लावली बघा पाणी फिल्टरवर. आपण रोज माल घेतो तिथून. तिथं लावली गाडी मस्त लगे साईडला. लागत होतं पाणी बॉटल, आपण घेतलं मग एक पाणी बॉटल. उतरलो खाली, जरा थांबलो, बघलो त्या गाडीवर लई लोड होता. अर्धा तास बसल्यानं जरा वातावरण दिसू लागलं खुललेलं. घेतलो आपली गाडी, निघालो आपल्या गावात. काय ताणच घेतला नाही, मस्त व्हिडिओ बनवू लागलो. बघू शकता नजारा कसं काय. बघा विषय काय, लागला होता आपल्या गावाकडा रोड. गच गच गच, हिच्या मायला माल इकून तिकडे इकून तिकडे हॅट लगा बस. बघा गाडीवर माल कस काय भरला, इकून समोर एक बॉटल, तिकून थैला पाठीमागे. मग काय, आता पोहोचलो गावात. बघा गावातली पोरं मस्त लगे माल बिल उतरून घेतला. आता जातो घराकडं, मस्त लगे फ्रेश ब्रेश होऊन येतो. दुसरं काय, आयनात बघलो मस्त लगे तोंड, निघालो आपलं दुकानकडे. दुकानला गिरायक तिच्या मायला दमत नाही. चला तर मित्रांनो, जय श्रीराम, भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.